ढग पाहू शकता, मस्तपैकी दाटून आलेले आहेत आणि जणू काय आता पाऊसच पडणार आहे आणि मस्तपैकी थंडगार वारा सुटलेला आहे. Gojiri Kitchen Garden आपले स्वागत आहे. तर मस्तपैकी आज आपण खमंग आणि झणझणीत असं चुलीवरचं पिठलं किंवा झुणका भाकर करणार आहोत. ते कुठेही स्किप न करता पहा. मस्तपैकी एक चुलीवरचा खमंगपणा आणि गरमागरम बाजरीची भाकर. आणि पिठलं म्हटलं तर कोणाला आवडत. आपल्या घरात जर भाजीला काही नसलं तर आपण पटकन म्हणतो, चला पिठलं करूया, चला झुणका करूया. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं असतात. तर चला आता तयारी करूया. तर पिठलं करण्यासाठी आता आपण कढीपत्ता घेऊया थोडासा. आणि भरपूर असं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, पाहू शकता. आणि याला फळं देखील लागलेली आहेत. हे पहा, अशा प्रकारची ही फळं असतात आणि हे फळं जमिनीमध्ये रुजवली की छानपैकी कढीपत्त्याचं झाड येतं. तर मस्तपैकी गावरान कढीपत्ता आहे आणि गावरान कढीपत्ता टाकला की मग पिठल्याला स्वाद खूप छान येतो. तर थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. पिठलं म्हटलं की कोथिंबीरशिवाय अपुरं पिठलं. आणि मस्तपैकी असा कोथिंबीरचा वास येत आहे. पावसाळ्यात थोडीशी ओली लाकडं असतात, त्याच्यामुळे चुल आपण आधीच पेटून घेतली होती, म्हणजे पेटली जाते व्यवस्थित. आणि आता आपण कढई ठेवून घेऊया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. आणि व्हिडिओला हाईप करायला देखील विसरू नका. तर आपण इथे छानपैकी आता कढीपत्ता धुवून आणलेला आहे. तर कढीपत्ता स्वच्छ जी पानं आहेत आपण ती काढून घेऊया, कारण का या दिवसामध्ये थोडासा किडलेला सुद्धा कढीपत्ता असतो. तर पानं व्यवस्थित पाहून घ्यायची. हे पहा, आपण स्वच्छ इथे कढीपत्ता काढून घेतलेला आहे. आता कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण लसूण सोलून घेऊया. तर तीन लसणाच्या कांड्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आणि पिठलं म्हटलं की थोडासा लसूण हा जास्तीचाच वापरायचा. तर हा लसूण आपण टेचून घेऊया. टेचलेल्या लसणाचा स्वाद हा खूप छान लागतो, त्याच्यामुळे शक्यतो लसूण हा चिरून घेण्यापेक्षा आपण टेचूनच घ्यायचा. इथे बत्त्याच्या साहाय्याने आपण थोडासा लसूण टेचून घेऊया. तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेऊया. मोहरी छानपैकी तडतडली आहे, आपण यामध्ये जिरं घालून घेऊया. आणि खमंग असं फोडणी करून घ्यायची, म्हणजे पिठल्याला स्वाद खूप छान येतो. जिरं छानपैकी आणि जिरं आणि मोहरी छानपैकी तडतडून द्यायची अशी. आता आपण इथे लसूण घेतलेला आहे ठेचलेला, तो टाकून घेऊया. लसूण थोडासा आपण हलवून घेऊया.
मस्तपैकी लसणाचा असा वास येत आहे. आता भरपूर सारा आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे, परतून घेऊया. खमंग फोडणी करून घ्यायची. लाल तिखट घेतलेलं आहे काश्मीरी, ते टाकायचं आहे. थोडीशी हळद, परतून घेऊया. आता आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जेवढं पिठलं करायचं आहे आपल्याला त्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. कोथिंबीर आणली होती ती टाकूया. थोडीशी अशी चुरगाळूनच टाकणार आहे. कट न करता कोथिंबीर अशी चुरगाळून टाकली की मग स्वाद छान येतो. आता आपण पाण्याला उकळी आणूया. थंडगार अशी हवा सुटलेली आहे. तर पाहू शकता आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे, साईडने उकळी यायला लागलेली आहे. तर इतपतच आपल्याला पाणी उकळायला लागलं की मग आपल्याला बेसनपीठ यामध्ये टाकायचं आहे. जास्त पण उकळीमध्ये जर बेसनपीठ टाकलं तर मग गुठळ्या होतात. तर थोडीशी उकळी यायला लागली की मग आपल्याला बेसनपीठ टाकायचं आहे. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आता एक वाटी आपण बेसनपीठ घेतलेलं आहे. आता ते बेसनपीठ आपण हळूहळू टाकायचं आहे. असं थोडं थोडं हाताने घेऊन टाकलं तरी चालू शकतं किंवा असं थोडंसं वाटी घेऊन टाकायचं, जे गुठळी अजिबात होत नाही. आणि सतत ढवळत राहायचं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि जसं जसं आपलं पिठलं शिजत येईल तसं तशा गुटोळ्या ह्या मोडून जातात. मस्तपैकी गरमागरम भाकरी बाजरीची, ज्वारीची किंवा भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा पिठलं खूप छान लागतं आणि झटपट होतं, जास्तीचं काही वेळ लागत नाही. आणि बेसन पीठ तर सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असतं. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं पिठलं इथे शिजत शिजत चाललेलं आहे. हे पहा, आता आपण झाकण ठेवूया. पाहू शकता मस्तपैकी रटरट शिजत आहे. आता झाकण ठेवूया आपण आणि एक पाच मिनिटांनी पाहूया. एक पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया.
आणि छानपैकी आपलं पिठलं इथे तयार झालेलं आहे. मस्तपैकी झणझणीत असं पिठलं आपलं झालेलं आहे. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर आज आपण हे पिठलं खाणार आहोत. तर तुम्ही अशा प्रकारे पिठलं करायला अजिबात विसरू नका. अगदी कमी साहित्यामध्ये हे पिठलं होतं आणि पिठल्याला जास्त वेळ देखील लागत नाही. घरात जर काही नसलं तर मस्तपैकी गरमागरम असं पिठलं करून खायचं, अगदी पोट भरल्यासारखं वाटतं. पूर्वी जर कोणाचं घरी जर लग्न असेल तर अशा प्रकारचं हे पिठलं केलं जायचं आणि मस्तपैकी कारळाची चटणी किंवा जवसाची चटणी ही कुटली जायची खलबत्त्यामध्ये आणि मस्तपैकी ब गरमागरम भाकरी आणि असं पिठल्याचा बेत असा बेत असायचा. तर असं हे गाठीचं पिठलं कुणी कुणी आवर्जून केलं जा आवर्जून करतं, म्हणजे चवीला छान लागतं ते. आणि चुलीवरती बनवलेलं आहे म्हणजे स्वाद खूप छान येतो. तर आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि गरमागरम पिठलं आता आपण खायला घेऊया. तर तुम्ही या खायला गरमागरम बाजरीची भाकर आणि मस्तपैकी पिठलं आपण केलेलं आहे आणि बरोबर चटणी आहे बरं का, मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी. तर आता खाली उतरून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं इथे पिठलं तयार झालेलं आहे. तर या सगळ्यांनी पिठलं भाकरी खायला आणि मस्तपैकी पिठलं किंवा झुणका तुम्ही नक्कीच करून पहा. अगदी सहज आपल्या घरामध्ये जर काही नसलं तर आपण अशा प्रकारे पिठलं भाकरी करतो. तर मी खाऊन बघते. खूप छान झालेलं आहे, लय भारी झाले बरं का. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पिठलं करून पहा. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या.